मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावतीचे दावे करणाऱ्या अमरावती महानगरपालिकेला केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जाहीर करण्यात आलेल्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षणात अठरावा क्रमांक मिळाला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील रँकिंगनुसार अमरावतीचा क्रमांक सतरावा आहे. महापालिकेच्या दाव्यांची पोलखोल करणारा हा निकाल सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या भारत स्वच्छता मिशन अभियानाअंतर्गत देशभरातील सुमारे पंचेचाळीस हजार शहरांचा यात सहभाग होता. महापालिका, नगरपालिका यांच्या विविध विभागातील कामगिरीचे मूल्यमापन करण्यात आले. या सर्वेक्षणात दहा मापदंड आणि चौपन्न दिशानिर्देशांच्या आधारे शहरातील स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, कचरा प्रणाली, लोकसहभाग इत्यादी बाबींची तपासणी करण्यात आली. महापालिकेने गेल्या काही आठवड्यापासून स्वच्छतेवर विशेष लक्ष केंद्रित केल्याचा दावा केला होता. वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या सहभागातून मोहीम राबवण्यात आली. तरीही शहराची रँकिंग पहिल्या दहा मध्ये येऊ शकली नाही. यामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. या वर्षीही इंदोर शहराने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यानंतर सुरत, नवी मुंबई यासारखी शहरे पुढे आहे. सतत नियोजन, शिस्तबद्ध कामकाज आणि लोकसहभागाचा उत्कृष्ट वापर ही शहराची यशाची गुरुकिल्ली ठरत आहे. मित्रांनो, शहरातील नागरिकांकडून अमरावती महापालिकेच्या दाव्यांवर नाराजी व्यक्त केली जात आहे. पोस्टर, बॅनर आणि जाहिरातीमध्ये शहर स्वच्छ दिसतं, पण प्रत्यक्षात अनेक भागात गटार, कचरा, दुर्गंधी यामुळे जनजीवन त्रस्त आहे, असा सूर अनेक नागरिकांतून व्यक्त होत आहे. स्वच्छ अमरावती हा फक्त घोषवाक्य न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याची गरज आहे. महापालिकेने अधिक पारदर्शक आणि प्रभावी यंत्रणा उभारावी. कचऱ्याच्या विल्हेवाटीपासून ते नागरिकांच्या सहभागापर्यंत प्रत्येक टप्प्यावर सुधारणा करावी, अशी अपेक्षा आता शहरवासी करत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.